नमस्कार सर्वांना. तर आज आपण या ठिकाणी लहान मुलांचा टिफिन असो वा मोठ्यांचा टिफिनसाठी आलू सोयाबीन पराठ्याची recipe करणार आहोत. तर सोयाबीनमध्ये प्रोटीन हे भरपूर प्रमाणात असते, त्यामुळं ते मुलांना दिलेले चांगले राहते. तर चला रेसिपीला सुरुवात करताना सुरुवातीला दहा मिनिटसाठी गरम पाण्यामध्ये सोयाबीन छान भिजवून घ्यायचे. त्यानंतर त्यातलं पूर्ण पाणी निथळून घेऊन ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे. मिक्सरला ते एकदम बारीक करून घेतल्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. तर फोडणीसाठी या ठिकाणी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की लगेच जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान तळले गेले की कांदा या ठिकाणी टाकून घ्यायचा. तर कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा, म्हणजे ते पराठामध्ये लागणार नाही. आणि त्यानंतर थोडीशी लसणाची पेस्ट पण या ठिकाणी टाकून घेतलेली. हळद, तिखट, मा कांदा लसूण मसाला असे सर्व बेसिक मसाले या ठिकाणी टाकून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त टाकू शकता. तसेच तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर ते देखील टाका. मी मुलांसाठी करत आहे त्यामुळे या ठिकाणी हिरवी मिरची टाकलेली नाही. मी फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. तसेच मी या ठिकाणी एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून तो बारीक करून घेतलेला होता, तो या ठिकाणी घातलेला आहे. आता आपण जे सोयाबीन मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं ते देखील या ठिकाणी घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं. बघा आता आपलं या ठिकाणी सारण तयार झालेलं आहे. आता आपण पराठ्याला सुरुवात करूया. तर मी या ठिकाणी कणिक अगोदरच मळून घेतलेली आहे, त्याची recipe मी काही या ठिकाणी दाखवलेली नाही. तर मी कणकेचा छोटा गोळा घेतलेला आहे, त्यामुळं सारण देखील छोटं घेतलेलं आहे. आता पराठ्याची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने या ठिकाणी गोळा तयार करायचा आणि पराठा एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचा. पराठा एकदम दाबून लाटायचा नाही, मग ते फुटण्याची शक्यता असते. तर अर्धा पराठा लाटून झाला की दुसऱ्या साईडनं साईड पलटून घ्यायची पीठ लावून आणि दुसऱ्या साईडनं पण हलक्या हाताने लाटून घ्यायचा. असं केल्यामुळं पराठा दोन्ही साईडनं पण छान पातळ होतो आणि मग तो चवीला पण खूप छान लागतो. आता पराठ्याचा आकार चौकोनी, त्रिकोणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर बघा आपला पराठा या ठिकाणी तयार झालेला आहे. आता आपण याला भाजून घेऊया. पराठा भाजताना एकदम खरपूस असा भाजून घ्यायचा, म्हणजे तो चवीला पण छान होतो. तर बघा पराठ्याला आता तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही पण लावून घेऊ शकता. तुम्हाला जे तूप आवडत असेल तर तूप लावा, तेल आवडत असेल तर तेल लावा, दोन्हीने पण पराठा छान लागतो. तेल किंवा तूप दोन्ही साईडने लावून पराठा छान भाजून घ्यायचा. आणि पराठ्याची जाडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला जर जाड पराठा जास्त सारणाचा आवडत असेल तर तुम्ही जास्त सारणाचा पण करू शकता. मी मुलांसाठी करत आहे आणि सोयाबीनने लवकर पोट भरलं जातं, त्यामुळं मी सारण थोडं कमी वापरलेलं आहे. तर बघा एकदम खरपूस असा रंगावरती आपला पराठा भाजलेला आहे. अशा प्रकारे आपला हा सोयाबीनचा पराठा तयार आहे. असाच आपण आणखी दुसराही करून घेऊयात.
बघा किती छान भाजला गेलेला आहे. तर अशा प्रकारे आपले हे सोयाबीनचे पराठे तयार आहेत. चवीलाही एक नंबर लागतात आणि पोटभरीचे पण. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.